महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. सकाळी उठोनी सडा सारवण, सकाळी उठोनी सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची या दारी आली आली चंद्रभागा, देवाची या दारी आली चंद्रभागा. सावळा पांडुरंग कीर्तनात उभा, सावळा पांडुरंग कीर्तनात उभा. महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जनी म्हणे सर्व जनाला विसरू नका हो हरिभजनाला, जनी म्हणे सर्व जनाला विसरू नका हो हरिभजनाला. महिन्याची एकादशी माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. महिन्याची एकादशी माझा उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, मनाची हौस, मनाची हौस. महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास.
जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. सकाळी उठोनी सडा सारवण, सकाळी उठोनी सडा सारवण. माझ्या अंगणात तुळशी वृंदावन, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची या दारी आली आली चंद्रभागा, देवाची या दारी आली चंद्रभागा. सावळा पांडुरंग कीर्तनात उभा, सावळा पांडुरंग कीर्तनात उभा. महिन्याची एकादशी माझा उपवास, महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जनी मने सर्व जनाला विसरू नका हो हरिभजनाला. जनी मने सर्व जनाला विसरू नका हो हरिभजनाला. महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. महिन्याची एकादशी माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, मनाची हौस, मनाची हौस.